ओके. पाटील, क्युरेटिव्हचा मुद्दा विनोद पाटलांनी त्या ठिकाणी उपस्थित केला. तुम्ही जेव्हा उपोषणाला बसला त्यावेळेला सरकारने तुम्हाला येऊन स्पष्टपणे सांगितलं होतं की आपला मुद्दा सोडवण्यासाठी आम्ही सरकारच्या वतीने न्यायालयामध्ये करत आहोत, त्या पद्धतीने त्यांनी केलेली आहे. तुमचा मुद्दा आहे की खुली सुनावणी झाली पाहिजे. विनोद पाटील म्हणतात खुली सुनावणी झाली पाहिजे. काय सांगा?
हे आता क्युरिटी पिटिशन दाखल करणं हा तर सरकारचा आहे. परंतु काय आहे, ते जर ओपन कोर्टात नाही आलं तर नाही टिकणार. आणि याच्या अगोदरही मराठा समाजाने ते स्वीकारलं होतं, ते नाकारण्याचे काही कारण नाही. मागंही सांगितलंय, आत्ताही सांगितलं, परंतु ते NT सारखं टिकणार आहे. केंद्र सांगतो 50% वर गेलं तर ते टिकत नाही. मग जर ते टिकलं नाही तर पुन्हा आम्हाला तेच पाडे वाचायला लावणार आणि आम्ही पिढ्यांना फार संघर्ष करत आलो मराठा समाज. आता आमच्या क्षमता नाही राहिली संघर्ष करायची. त्यापेक्षा मराठा समाजाच्या ओबीसीत असणाऱ्या नोंदी सापडल्या तर मग तुम्ही आम्हाला Maharashtra तल्या मराठ्यांना सरसकट ओबीसीत आरक्षण द्या किंवा सगळ्या सोयऱ्यांना द्या. आमचा शब्द घालून तो तुम्ही आता संभाजीनगरला आमची जमीन आहे, तुम्ही म्हणता की पुण्याला, इतक्या लांब कसं काय देणार तुम्ही आम्हाला? 7-12 आमचा इथला आहे संभाजीनगर, तुम्ही इथंच जमीन दिली पाहिजे. आमच्या नोंदी जर ओबीसी सापडल्या तुम्ही आम्हाला वरचं द्या, वरचं द्या, म्हणून आमच्या पोरांचे गुडघे पडायला लागले आता. ते टिकणार आहे का? स्पष्टीकरण सांगा. मी 3 महिने झाले सांगतो, स्पष्टीकरण द्या, ते टिकणार आहे का? खूप झाल्यात मग याचे 6 महिने लढला, निकाल होणार आहे का? वाचन होणार आहे का? साहेब समितीनं अहवाल दिला, वाचन आता ते पिटिशन मध्ये होणारच नाही, रिव्ह्यू मध्ये झालं असतं. देणार असेल तर सांगा स्पष्ट आम्हाला. सरकार ते सांगत नाही. आम्ही कशावर भरोसा ठेवायचा मराठा समाजाला? आमच्या पिढ्याला म्हणजे आयुष्यभर पाप केल्यासारखं आम्ही नुसतं लढतच राहायचं का? समाजाच्या पिढ्या बरोबर करा, ते NT VJNT सारखं टिकणार नाही. तर मग आम्हाला ओबीसीत आमच्या नोंदी सापडल्या तर सरसकट मराठ्यांना ओबीसीत देऊन टाका. तुम्ही मोकळे, आम्ही मोकळे. बरं, आता एवढाच मुद्दा सांगतो, म्हणजे जास्तीचा वेळ घेतो. मी त्या दिवशी CM साहेबाला बैठकीत बोललो की ते आमची NT VJNTला तर आमच्यामुळे धक्का लागत नाही, वंजारी बांधवाला आणि धनगर बांधवाला. राहिले 19% मुद्दा. ते एकटंच म्हणते येवलेच की ST फुल झाली आणि 19 सीटाची ST आणि मी STचे बसले. तो घेतला कवड लावून आता उघडून बघून मला तो आता एकटा टांगड्याला मग भरला सगळ्या सीटावर, तू एकटा टांगड्या सरळ करतो मुख्यमंत्री साहेबांना, दरवाजा उघडा, बाहेरून का त्यांनी काळ्या केल्या, बाहेरून काय दिसत आत किती सीट आहेत ST, एकटाच बसलो, एकटाच खातंय, आम्ही तिथंच आहेत. बरं, आता ओबीसी ओबीसी म्हणजे सरसकट मराठा आहे. हे धरते 6 कोटी 5 कोटी मराठा, याचं खुल्लं गणित आहे. विदर्भातला सगळा मराठा आरक्षणात गेला, खानदेशचा गेला, पश्चिम Maharashtra ला गेला, कोकणचा पठार भाग सगळा गेला, खाली कोण राहिले? आणि मराठवाडा आणि 2-3 जिल्हे. एवढ्यासाठी तुम्हाला लय अक्षर लय तुमचं उडून चाललं का पुढं?
हे बोलणं वेगळं पण कायदा सोडून नाही. आम्ही राहिलोच किती थोडे, फक्त त्याला सरसकट शब्द देऊन ते निभाव केला जास्त. सरसकट म्हणलं ते म्हणजे 5 कोटीचा अर्धा तास सगळे गेले ना मराठी, आम्ही तर राहिलोच ना. कोण राहिलं ओबीसी आरक्षणात जायचं? बरं त्यात आता हक्कानं आमच्या नोंदी सापडल्या. भारत देशात मी जबाबदारीने माझं वैयक्तिक मत व्यक्त करतो, भारत देशात अशी एक बी जात नाही की त्याच्या ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या. बाकी त्याला सगळ्या शासन निर्णय करून दिलेला आहे. एक साधा शासन निर्णय 1967ला तसंच दिलं, त्या मंडल कमिशनला तसंच दिलं, कोणाचा सर्वे नाही फर्वे नाही काही आहे तसंच दिलं. आमच्या तर नोंदी सापडल्या, भारत देशात कोणाच्या नोंदी सापडल्या सरकारी आरक्षणात असलेल्या, तरी आम्हाला आरक्षण नाही. किती दिवस सहन करायचं आम्ही आणि का करायचं? आमच्या लेकराचा मुद्दे नाही पडू देणार आम्ही. 20 जानेवारीच्या आत आरक्षण द्या, नसता मुंबईकडे आम्ही करोडोच्या संख्येने जाणार, येताना आरक्षण घेऊन येणार. समाजासाठी जीवन अर्पण केलं, मरण आलं तरी हरकत नाही, माग हटत नाही.
तुम्ही मुंबई.